पुण्यातील शनिवारपेठे येथे लघाटे नावाचे वयोवृद्ध गृहस्थ राहत होते. एकोणीसशे छत्तीस साली नरसिंह स्वामीजी त्यांना भेटले असताना त्यांनी साई सानिध्यात आलेला एक अनुभव त्यांना सांगितला. तो त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. श्री लघाटे म्हणाले, मी साधारण एकोणीसशे तेरा चौदा साली बाबांकडे गेलो तेव्हा मी संकटात होतो आणि त्यातून सुटण्यासाठी मला बाबांचा आशीर्वाद पाहिजे होता. मी गेल्यावर बाबांनी दक्षिणा मागितली व मी ती दिली. मग बाबा म्हणाले, कडुलिंबाच्या बिया पेर व झाड आल्यावर ते कापून टाक. याचा अर्थ मला अजिबात उलगडला नाही, पण मला हवा होता तो आशीर्वाद हा निश्चित नव्हता, म्हणून मी निराश झालो व पुन्हा तिकडे पाऊल टाकले नाही. खरे तर लाच घेतल्याच्या आरोपावरून मला जबरदंड व तुरुंगवासाची शिक्षा झाली होती व पुढे अपिलातही ती कायम झाली. पण अपील चालू असताना मी बाबांकडे आशीर्वादासाठी गेलो होतो. पण बाबांनी मला आपल्या पद्धतीने कर्मसिद्धांत सांगितला. करावे तसे भरावे, कडू बी पेरले तर फळही कडूच येते. म्हणजे धैर्याने दुष्कर्माचे फळ भोगून नाहीसे करणे हाच मार्ग त्यांनी सांगितला होता.